नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dil se Kokankar या YouTube चॅनलमध्ये. आज तुम खास आलेलो आहे मलाडमध्ये, मालाड फिश मार्केटला. मलाडला आलोय आणि सोबत आहे प्रथमेश कोकणी बाळू. तर प्रथमेशची मम्मी आहे सोबत आणि इकडे आहेत माझे सासरे. तर आम्ही सगळे आलेलो आहोत.
मित्रांनो या चाय प्यायला
<laughs> बोल बोल. सकाळची वेळ आहे, चहा पितोय आणि मस्त वाटतंय सकाळी सकाळी गार एकदम. आणि अजून दोन मित्र येणार आहेत. तर हा फिश मार्केटचा खास व्हिडिओ असणार आहे. या साईडला कशा प्रकारे किती स्वस्त मच्छी असते बघूया.
आणि
बऱ्याच जणांकडून ऐकलंय की इकडे स्वस्त मच्छी असते, तर तिकडे आलोय. हा बोल बोल बोल.
आणि आता सध्या मार्केटमध्ये काय भाव चालू आहे तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
पर्यंत ही आपली Dil se Kokankar जर्सी कशी वाटली ती पण नक्की सांगा.
मला ना दिला, मला दे, मला दे.
देतो रे बाबा, देतो देतो.
आम्ही गावच्या घालून फिरतो.
तर मित्रांनो ना, आता बाळू घेऊन चाललोय मार्केटला डायरेक्ट. स्पेशली बाळूने इन्व्हाइट केलंय की दादा इकडचा मार्केट पण कर. आणि सकाळी सकाळी ना खूप रेलचेल असते मार्केटला, मच्छी मार्केटला, आणि मस्त गार वाटतंय ना, असा मोकळा मोकळा वाटतंय.
थंडी जाम आहे.
पण थोड्या वेळानंतर आलात ना पूर्ण गजबजलेला एरिया होऊन जातो, पूर्ण दुकानं वगैरे उघडल्यानंतर. पण भारी वाटतंय. आणि काय बोलशील प्रथमेश भावा,
काय काय नाही, आता परवा भेटलो, परत भेटलो, आता परत भेटायचं आहे.
परवा भेटलेलो निखिलच्या शोला, कसा वाटला निखिलचा शो?
मस्त होतं, मस्त होतं. भावाची ऍक्टिंग एक नंबर, मस्त करतोय तो.
हा ना,
त्याला अजून आमच्याकडनं अजून सपोर्ट आहे, अजून तो पुढे.
आज पण त्याचा शो आहे.
आज पण शो आहे, पण उद्या कामाला जायचंय.
आज हे व्हिडिओ कदाचित आज किंवा उद्या येईल. आज रविवार आहे, तर आज पण शो आहे निखिलचा. काकी कसं आहे कॅरेट याचं? हे आहे ना कोलंबीचा पूर्ण कॅरेट आहे 2000 रुपये. आणि असे पूर्ण कॅरेट आहे ते बघा इकडे 2-2 हजार रुपये. तुम्ही भाव पण करू शकता इकडे. आणि Mandeli कसे आहे?
मांडली पाहिजे.
500 रुपये कॅरेट. हा बघा, परत एकदा भेटलेला आहे आपला भाऊ अनिकेत ओढ कोकणाची,
आणि ऐकशील का? नमस्कार नमस्कार.
आणि त्यांच्या इकडे आलोय. तर आज मार्केट पूर्ण फिरवणार आहे अनिकेत आणि बाळू प्रथमेश मार्केट फिरवणार आहेत.
पूर्ण फिरूया मार्केट.
तर चला बघूया कितीला आहेत काकी?
600ला.
600 रुपयाला. किती असतात यात?
6 पीस असतात.
तुला म्हणजे पाहिजे तर कमी करून घे. असा बघ, असा चिमट्यात पकडतोय.
मित्रांनो हे बघा, मला भीती वाटते बाबा पकडायला खेकडे वगैरे.
त्याला बांधलंय.
बाप रे बाबा, मासा बघा, वागला मासा एवढा मोठा आहे. बाप रे बाबा, वागला वागला मासा बोलतात.
वागळा वागळा. 600 600
किती?
600 600.
मुशी आहे इकडे 600 600 रुपये.
हे कसं आहे?
कोलंबी कसं?
2000 2000.
कोलंबी कसं आहे?
हे कोलंबी 1000 का है.
1000 रुपये. हे 500ची कोलंबी.
500 रुपये.
कसं आहे Pomplet?
ते 10 बार सोच के बोलेगा
काकी कशी आहे?
हा दादा, 600चे एक आहे, दोन्ही 1200चे आहे. किती देणार तू? दोन्ही पाहिजे?
600ची एक.
हा, दोन देव.
एक कितीला आहे?
किती?
ते कितीला बोलते?
एक 600 रुपयाला आहे. दोन्ही घेणार? दोन पाहिजे?
तुम्हाला किती पाहिजे? कोणला पाहिजे तुम्हाला?
किती पाहिजे तुम्हाला?
कापेल कोण?
कापून देणार ना.
काका कोलंबी कसं आहे? हे मित्रांनो 500चा वाटा. अरे अरे
एक बड़ा वाला है, छोटा वाला नहीं है, पीला है, गुलाबी है।
आणि ना इकडे बघा एवढी मोठी मोठी मच्छी आहे. बाप रे बाप. <clears throat> Pomplet कसं आहे मित्रांनो? 2000ला Pomplet. हे बघा, हे बघा Pomplet 2000 रुपये. हे कसं आहे? Suramai नाही? कितीला आहे? हे बघा मित्रांनो केवढे मोठे आहे, 5000ला. हे बघा खूप मोठे आहे. तुझा हलवा कसा आहे? हो हलवा हे बघा, मोठे, खूप मोठे आहेत मित्रांनो, 2-2 हजार रुपये. हे बघा आणि इकडे ना पूर्ण पापलेट आहेत, हलवा पापलेट. कसं आहे दादा? कितीच आहे? हे बघा 1000चे मित्रांनो. हे बघा मच्छी खूप आहे, हलवा पापलेट. बाबा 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 सगळीकडे आहे ना हलवा पापलेट, हलवा पापलेट आहे.
1200ला वाटाय देव.
कसा वाटा आहे?
1200.
1200 वाटा. Suramai कशी आहे?
700ला एक आहे.
इथे 700 आहे, तिथे 600 बोलत होते.
मस्त एकदम फ्रेश आहे. 600ला देव. किती घ्यायचे? दोन. एकदम कडक काकडी आहे बघ, हात लावून बघ. नरम गरम वाल्या नाही उतरलेले, हात लावून बघ. चांगल्यातल्या Suramai एकदम ताज्या आहे बघ.
काकी मुशी कशी आहे?
500ला देणार, 400 केले ते. सामुशे आहे बघ, मोठ्या मोठ्या. देव भाऊ, 400 लाविले, तुला 500ला देते.
बरोबर बोला.
भरू.
ते तेवढे छोटे नको. नाही. ही कशी आहे?
700 रुपये. 600ला देते. देव देते मला. घे साफ करून देते 600ला.
मुशीचं बोला बरोबर. 400 नाही,
सहा.
नाही, मोठी आहे.
त्यांना मोठी पाहिजे, पण त्यांना मोठी पाहिजे, लहान आहे खूप.
100 रुपये वाटा मोठी.
हे Suramai
सुरमई घे 800ला, कमी करून देणार बोला.
आणि मुशी कशी आहे?
मुशा घे 700ला, 600ला देते त्याचा.
अरे लय बोलता तुम्ही काकी, लय बोलता. राणी
ही 700ला 25 आहेत, ही 200ला आहे. ही अर्धी घेतली तर 300ला देणार. बोला.
हे बघा 600 वगैरे. हा खूप गर्दी आहे मार्केटला. आणि हा बघा मार्केट तुम्हाला दाखवतो. 8 वाजून गेलेले आहेत. आणि हा मार्केट बघाल ना, बाबा बाबा बा कसली गर्दी आहे बघा, खतरनाक गर्दी. कशी आहे कोलंबी? 1000 रुपये.
दोन्ही पाहिजे, कमी करून देणार घ्या.
बरोबर बोला.
कोलंबी बघा दादा, ती प्लेटवरचा बाजार नाही आहे ना, खाली बर्फ नाही. दोन्ही पाहिजे ना कोलंबी बघा, काजू बोले.
किती कमी करणार तुम्ही आता?
200 कमी द्या, 1100 द्या.
200 काय लयच बोलता तुम्ही काकी.
देव जास्त नाही बोलत. कोलंबी बघा, माझा काय फोटो कोलंबीचा
नाही हो, तुमचा नाही फोटो काढत. काय बोलतो सूरज, कसा आहे?
मस्त एकदम.
हल्दीला काल जाऊन आलास?
अरे एकदम धमाल, एकदम धमाल.
धमाल ना? 500ला
तुम्हाला पाहिजे घ्यायचा भाव 1600ला देणार, 800-800 1600.
नाही नाही, 1000ला दोन्ही देताय का?
देव दादा Mandeli 50 नाही येणार भाऊ, 1600ला
बोला. मग जाऊ दे, चला पुढे. मुशी कशी आहे?
का भर कर बे यार.
कसं आहे हलवा? ए कसं आहे? 2000ला. ताजीच आहे, ताजी आहे. कशी आहे Suramai? आ 800ला एक. तिथे आ
तिथे हजारला दोन देत होते मॅडम.
का हलवा कसा आहे? 1000 का छे ना? 1000. कसा हलवा? 700 का? आणि कोलंबी कशी आहे काका?
कोलंबी 500 रुपये वाटा.
500 रुपये वाटा. 700ला 6 बोलतात. बांगडा कसा आहे?
300 का 25, 350 का 25, 250 का.
अगं मित्रांनो 325, 350 25 आणि तिकडे 250ला 25. कसं आहे बांगडा?
300 रुपये कोड़े.
300 रुपये.
300 का 2500, 250 का 25.
300 बघा, 300, 250. बाबा बा. काकी Mandeli कशी आहे? Mandeli 500 रुपये Mandeli. चला बघा
हे माझे किती आहे? 50 रुपये घे.
ना, काही हलवा कापतात.
सुरीला दार पण आहे.
हा
आम्ही कोकण मध्ये अंडी भेटली, अंडी आहे का अंडी?
काढू ना ते शिरा मारा.
नहीं नहीं, मेरे को इतना नहीं आइडिया मछली के. मैं दो तीन मछली को पहचानता हूँ. एक मुशी बा.
भाग भेटला ना? हा, सोबत हेच आहे. हे आम्ही नेतो.
हे दाम आम्ही
तुमच्या पिशव्या कुठे जाणार नाही.
हा, तसं नाही बोलत मी. मी व्हिडिओ करत होतो कटिंग करता येते म्हणून बोललो. तुम्हाला नाही घेत मी, फक्त मच्छी कटिंग करता ती व्हिडिओ घेत होतो. ती पिशवी दिसत होती. तर मित्रांनो मच्छी घेतलेली आहे. हे बघा, हे बघा इकडे पिशव्या आहेत मच्छीच्या मस्त. आणि बाळू आहे आणि सूरज आला, अनिकेत आला आणि मच्छी घेतली आम्ही मस्त. आणि आता नाश्ता करतोय. आणि आज आहे ना मच्छी जरा महाग होते ना, संडे आहे, मार्गशीर्ष महिना चालू झाला तरी पण मच्छी काय एवढे महाग होते काय माहित नाही. तर घेतलेली आहे मच्छी आणि हा व्हिडिओचा आता मी एंड करतोय. तर व्हिडिओ कशी वाटली?
तर मित्रांनो मार्केट आज खूप महाग होता आणि मार्केटला एवढी गर्दी होती ना, पुन्हा वाट लागली पूर्ण मला.
तर आता इथे नाश्ता करतोय आणि व्हिडिओचा एंड करतोय. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
आणि आंब्याचा बाटा.